नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ॲग्रिकॉस कुशाल सोनवणे. आज सर्वात महत्त्वाचे अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. ह्याचे काही प्लॉटवर मी आता आलेलो आहे. ह्या प्लॉटवर आलेला आहे प्लास्टिक व्हायरस. साधारण आता एक 20 ते 25% म्हटलं तरी चालेल पूर्ण प्लॉटमध्ये. ज्यावेळेस आपण ऑब्झर्वेशन करतो, पूर्ण प्लॉट दाखवा एक मिनिट तिकडच्या त्या साईडला. तिकडून घुसल्यानंतर जर बघितलं आपण तर तिकडे एक 10-15 झाडं, या साईडला एक 10-15 झाडं, त्यानंतर असं टप्प्याटप्प्यावारी जिथे जिथं आता कंडिशन पाहिलं तर हा येण्याचे कारणं काय, त्यानंतर जर बघितलं आपण तर याला नियंत्रण कसं करायचं. दुसरी गोष्ट, याचं नियंत्रण करत असताना आपल्याला येणाऱ्या अडचणी, किती फळांचं नुकसान होणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं हे नुकसान होत असताना याला करायची उपाययोजना, या गोष्टींवर आपण आता चर्चा करणार आहे. आता जर बघितलं तर थोडं कॅमेरा पुढे घेऊन दाखवा बरं, प्लास्टिक व्हायरस कसा ओळखायचा. या कॅमेरा पुढं हे बघितलं तिथलं फळ, हे फळ तुम्ही वरून पिवळा प्रकार होतो त्याला आणि काळे काळे स्पॉट येतात. याला जर मधून आपण हे केलं, ऑपरेशन केलं, याचं कडक होऊन जातं फळ, पूर्णपणे कडक होतं. याचं जर मधून ऑपरेशन केलं तर आपल्याला हे पूर्णपणे असं साईडने काळं झालेलं राहतं. अशाच कंडिशनचं जर फळ तुमचं निघालं तर पूर्णपणे याला प्लास्टिक व्हायरस आपण म्हणायचं. मित्रांनो, आता सर्वात महत्त्वाची गोष्ट याच्या नियंत्रणासाठी काय करायचं आहे, ज्यावेळेस तुमच्या जमिनीमध्ये तुम्ही देणारे लिक्विड जर लीच आउट होत असतील आणि ज्या जमिनीमध्ये सर्वात महत्त्वाचं ज्या काही हानिकारक बॅक्टेरिया आहे यांचा जर प्रादुर्भाव वाढला असेल तर याला नियंत्रणात आणण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं सुडो आणि बॅसिलस हे ॲप्लिकेशन आपल्याला रात्रभर काळ्या गुळात भिजत टाकायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी ॲप्लिकेशन द्यायचं आहे. हा व्हायरस येत असताना याचे जे काही रूट डेव्हलपमेंट राहते झाडाची, आता जर बघितलं आपण आता तर ओपन मुळ्या दिसू राहिल्या झाडाच्या, पण आता ह्याच ठिकाणी जर बघितलं तर इथं काही ठिकाणी आपल्याला मुळ्यांचा प्रॉब्लेम जाणवेल. तर याच्यामध्ये काही फ्रेश मुळी पण दिसेल. आपण H98चा रिझल्ट जागेवर जर बघायचा असेल तर तुम्हाला दाखवतोय मी. हा बघा, इथं पूर्णपणे खाली बेडमध्ये खाली मुळी आलेली आहे. हेच जर बेडचा झाकलेला असतं, मल्चिंग पेपर टाकलेला असता तर अतिशय सुंदर याच्यापेक्षा अजून आपल्याला बघायला भेटल्या असत्या. दुसरी गोष्ट, आता येण्याचं त्याचं कारण काय राहतं, मुळींमध्ये किंवा अपटेक क्षमता न राहणं किंवा कुठंतरी गाठी निर्माण होणं. त्यानंतर दुसरी गोष्ट, हे होत असताना याला फ्रेश करायचं कसं. आता मुळी समजा गाठ आली, याला सर्वात महत्त्वाचं बायर कंपनीचं जे काही व्हॅल्यूम प्राईम येतं, 200 लिटर पाण्यासाठी 250 मिली व्हॅल्यूम प्राईम सोडून घ्यायचं आपल्याला. त्यानंतर याला एक ॲप्लिकेशन करायचं, H98 1 kilo, magic power 1 kilo, 700 1 kilo प्रति एकरी हे ॲप्लिकेशन करायचं आहे. लिक्विड दिल्यानंतर कुठलंही लीच आउट गेलं नाही पाहिजे, त्याच्यावर पाऊस नाही झाला पाहिजे, मल्चिंग पेपर असेल तर खूप उत्कृष्ट राहील. यानंतर आपण जर बघितलं तर ह्या व्हायरसच्या नियंत्रणासाठी वरून आपल्याला सर्वात महत्त्वाचा पहिला स्प्रे काढायचा. आता सेटिंग पाहिली, सेटिंग बघा पूर्ण पंजे पंजे सेट झालेले. आता वरती सेटिंगची अपेक्षा ठेवायची नाही अशा कंडिशनला. डायरेक्ट 400 ते 500 कॉपर घ्यायचं आपल्याला, 200 लिटर पाण्यासाठी ब्लू कॉपर घ्यायचं आहे 400 ते 500 ग्राम आणि स्टेप 2 वापरायचं आहे आपल्याला 60 ग्रॅम प्रति 200 लिटर पाण्यासाठी हे प्रमाण घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यात दुसरा स्प्रे घ्यायचा आपल्याला UPL कंपनीचं कुप्रोपिक्स किंवा सॉल कंपनीचं दिवाना प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम वापरायचं आणि त्याच्यामध्ये ॲम्प्लिगो टाकायचं आपल्याला 80 मिली प्रति 200 लिटर पाण्यासाठी.
मित्रांनो, आता हे कॉम्बिनेशन दिल्यानंतर बऱ्यापैकी तुमच्या कंट्रोलमध्ये प्लॉट येऊन जातो. आणि त्यानंतरच्या नियोजनामध्ये जर बघितलं आपण तर जी काही सेटिंग कूज होत असते किंवा बसलेले फुलं राहतात त्याला जर सेटिंग करायची असेलच तर त्याच्यासाठी टोमॅटो स्पेशल 500 मिली, रोको 250 ग्राम, बोरॉन 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी घ्यायची आपल्याला. त्यानंतर फळं फुगवण्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाचं जे काही आता ह्या फळावर आलेलं आहे, मग हे फळ फेकून देण्यापेक्षा आता जर बघितलं 1000पर्यंत मार्केट आहे, तर हे फळ फेकण्यापेक्षा याच्यावर कशा पद्धतीने ट्रीटमेंट करून याला मार्केटमध्ये नेता येईल. तर याला जर बघितलं तर सर्वात महत्त्वाचं कॅल्शियम नायट्रेट 3 किलो, बोरॉन 500 ग्राम प्रति एकरी देऊन घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्लॉटला द्यायचं आहे पोटॅशियम शोनाईट एकरी 2 किलो आणि त्याच्यामध्ये आपल्याला मित्रांनो ॲप्लिकेशन द्यायचं आहे 0-0-50 एकरी 3 किलो ॲप्लिकेशननुसार द्यायचं आहे, हे प्लस कॉम्बिनेशन द्यायचं आहे. त्यानंतर त्याच्या पुढचं जर बघितलं आपण तर 13-0-45, 0-52-34, 48-47 ह्या ज्या ग्रेडांचा मारा चालू करा. त्यानंतर 0-946चा मारा चालू करा. आणि दुसरी गोष्ट, फळाला कलर, वजन, आकार चकाकी येण्यासाठी कुमार आणि बाविस्टीनचा हात काढून घ्या. त्यामध्ये त्याच्या पुढचा हात घ्या, पोटॅशियम शोनाईट 500 ग्राम, सायझो 500 मिली आणि रोको 250 ग्राम प्रति 200 लिटर पाण्यासाठी फवारणी असेल. त्याच्यानंतर परत पुढची फवारणी सांगतोय, मिकमेल व्ही रानाडे कंपनीचं मिकमेल व्ही 250 ग्राम, मिकमेल 32 प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 ग्राम ही फवारणी घ्या. आणि याच्यानंतर पुढची फवारणी घ्यायची आपल्याला आदामा कंपनीचं मास्टर क्रॉप प्रति 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली ही फवारणी घेतल्यानंतर पूर्णपणे व्हायरस आपल्या कंट्रोलमध्ये येतो. आणि याच्या व्यतिरिक्त जर प्लॉटमध्ये औषध जरी लीच आउट नाही झाले आणि हा व्हायरस वाढतच गेला तर याला ऑप्शन नाही आहे मित्रांनो. हा प्लास्टिक व्हायरस आहे. पूर्णपणे 2 ते 3 वर्षापूर्वी प्लॉटची प्लॉट येवला तालुक्यामध्ये, निफाड तालुक्यामध्ये, चांदवड तालुक्यामध्ये गेलेले, काही ट्रॉल्यांचं नुकसान झालेलं आहे आणि त्यावेळेस मार्केट आपलं 2-2.5 हजारावर टोमॅटोचं मार्केट होतं, हे तुम्हाला पण माहिती आहे. त्याचे त्यावेळेचे पण व्हिडिओ आपल्याकडे आहे. आत्ताचं पण आता माहिती अपडेट देतोय. एक अर्ध्या ठिकाणी आता जाणवायला लागलं, याला कंट्रोल करणं खूप गरजेचं आहे. आणि हे येण्याचे कारण सर्वात महत्त्वाचं, प्लॉटला पहिलेच ज्यावेळेस लागवड करता मल्चिंग पेपर लावणार असाल तरच प्लॉटची लागवड करा. दुसरी गोष्ट, बऱ्यापैकी हा व्हायरस आपल्याला आर्यमान व्हरायटीवर जास्त दिसतो, तर याच्या नियंत्रणासाठी आता सांगितल्या पद्धतीने फॉलो करा. आणि ज्या शेतकऱ्यांना वाटतं एक मार्गदर्शन योग्य आहे, सल्ला योग्य आहे, हे काही असं रिकमटे बोल नाही, अनुभवाचे बोले. मागच्या वेळेस ज्यावेळेस व्हायरस आला त्यावेळेस लोकांनी प्लॉट उपटले, ज्यांनी ऐकलं त्यांचे प्लॉट जगले. त्याच्यातून तुम्हाला काय बोध घ्यायचा आहे तो नक्की घ्या. आणि ज्यांना वाटतंय प्लॉट रजिस्टर करायचा आहे त्यांना खाली ऑफिसचे नंबर त्यांनी संपर्क करून घ्या, परिपूर्ण प्लॉट रजिस्टर करा मित्रांनो. आणि अजून काही माहिती लागत असेल तर खाली कमेंट बॉक्समध्ये कळवा, नक्कीच तुम्हाला पूर्ण अपडेट देऊ. धन्यवाद.